पवनचे पप्पा,
काय ग?
अं, कावळा म्याव म्याव करतो बरोबर?
हां. हां हां.
मग कावळ्याला म्याव म्याव करायला एकदा म्याव करायला पाच मिनिट लागते.
हां. पाच मिनिटं, बर. हां.
तर पाच वेळा म्याव म्याव करायला किती, पाच वेळा म्याव म्याव करायला किती उशीर लागेल?
एकदा म्याव म्याव करायचं म्हणल्यावर पाच मिनिटं, बरोबर का?
हा.
मग पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच तीन पंधरा, पंचवीस वीस, पाच पाच पंचवीस, थोडं कमी अर्धा तासच पंचवीस मिनिटात झाली की, बरोबर का?
हम्म. अर्धा तास?
हां.
अर्धा तास म्याव म्याव करतो कावळा?
मग आता एका एकदा काव करायचं म्हणलं पाच मिनिटं म्हणल्यावर अं, पंचवीस मिनिटं, पंचवीस.
अहो पवनचे पप्पा, सरळ सांगा की मला प्रश्न समजला नाही म्हणून.
हां. का?
कावळा कधी म्याव म्याव करतोय?
हो, बरोबर आहे. अगं तो प्रश्न असा चुकीचा विचारला, त्याला मी काय करू आता?
मग तुमचं लक्ष द्यायचं काम नव्हतं काय?
अगं मी लक्ष दिलं तर माझ्या ध्यानात राहत नाही का जरा.
बसा.
का?
काम को को करतो कावळा, एवढे लक्ष देत नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. अगं आणि मांजर म्याव म्याव करतो का नाही?
हम्म.